नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्रीराम जन्मोत्सव समितीचे संस्थापक सदस्य, बाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी वृंदावन येथील वात्सल्य ग्राम येथे आयोजित साध्वी ऋतंभराजी यांच्या षष्ठी महोत्सव कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांना भेटून शुभेच्छा देऊन आशीर्वाद घेतला. या प्रसंगी साध्वी ऋतंभराजी यांनी राम मंदिर आंदोलनातील संघर्ष सांगितला. हे ऐकून आमच्या अंगावर शहारे आले असल्याचे अक्षय अंजिखाने म्हणाले. श्रीराम जन्मभूमी आंदोलनात आपल्या भाषणाने 90च्या दशकात साध्वी ऋतंभराजी यांनी अनेक हिंदूंच्या मनावर राज्य केलं व वात्सल्य ग्राम येथे त्यांनी आता अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षण व सर्वस्व जबाबदारी घेतली आहे. या संपूर्ण प्रकल्पाची पाहणी देखील केली असल्याचे त्यांनी सांगितले व रामनवमी निमित्ताने आयोजित कार्यक्रमात साध्वी ऋतंभराजी यांना निमंत्रण दिले असून त्यांनी येण्यासाठी होकार दिला असल्याचे प्रतिपादन अक्षय अंजिखाने यांनी माध्यमांशी बोलताना केले.